मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
जनसेवक लोकनायक समाजसेवक लोकनेता प्रामाणिक नेतृत्व भाजपा नेते लोकप्रिय आमदार माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल प्रभाकर परब, उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, महाराष्ट्र प्रदेश.
एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा, एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य.